मी तुम्हाला विचारतो.
आपल्याला जातीय वळण म्हणता येणार नाही, मी तसं शब्द वापरणार नाही.
संघर्ष तो.
नाही, हे गुन्हेगाराला जात नसते. जात ह्या फॅक्टरवरती मला वाटतं जाऊ नये.
नाव
काय आहे की दुर्दैवानं मयत जो झालेला आहे तो मराठा आहे आणि आरोपी सगळेच्या सगळे वंजारी समाजाचे आहे.
हा, म्हणूनच
परंतु असं भेद वगैरे होण्याचं काही कारण नाही तिथं. परंतु हे जे मुलं आहेत, हे 21-22, सुदर्शन हा मुलगा सुद्धा मला वाटतं अंडर 30 असावा आणि बाकीचे जे आरोप आहेत प्रतीक वगैरे हे बारकाले पोरं हे तर 22, 23, 21 वर्षाचे आहेत. या वयामध्ये मला सांगा ना, त्यांना काय एवढं ज्ञान आहे का? आणि त्यांनी उचलून नेल्याच्या नंतर हे काम कोणाचं होतं? 36 कॉल संतोष देशमुखच्या भावानी 35 फोन केलेत त्याला सुद्धा, ह्या चाटेला, विष्णू चाटे जो वाल्मिकांना कराड यांचा मावस भाऊ का काय आहे, तो अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आहे.
तालुका अध्यक्ष पण आहे राष्ट्रवादी काँग्रेस.
मग आता तालुका अध्यक्षच असे चॉईस केलेले आहेत त्यांनी आणि बजरंग सोनवणे यांचं काढला आणि त्यांनी मला वाटतं त्यांना केलं.
हो,
मग मला असं वाटतं धनंजय मुंडे साहेबांनी विचार करायला पाहिजे. बजरंग सोनवणे सुद्धा तुमचाच होता, तुमचा सक्का भावासारखं नातं होतं. बजरंग सोनवणे गेला निघून लोकसभेच्या वेळेस, मग तो निघून गेला तरी बी तुम्ही काही त्यांचे, मला आता असं कळतंय परळीमधले बरेचसे कार्यकर्ते जे आहेत ते काही बोलत नाहीत, गप्प बसतात, होयचे बहुमत म्हणतात.
इतकं निर्घृण
आणि इतक्या निर्घृणपणे हा मर्डर करणारे जे लोक, कारण काय, कसला काय हो, फक्त तिथे जाऊन त्या वॉचमॅननी अडवलं, फक्त आम्हाला अडवलं आणि आम्ही हम करे सो कायदा, हमारे पीछे बहुत बडे बडे लोग हैं, हम कुछ भी कर सकते हैं.
काय कारण असेल, त्याचं कारण काय असेल, कुठला राग असेल एवढा,
आणि त्या एकाच उद्देशाने त्या पोऱ्याला मारलं.
एवढं एवढं निर्घृण
एवढं निर्घृणपणे उचलून नेऊन, म्हणजे फक्त काय आदल्या शुक्रवारचं जे भांडण झालं ना ते
इगो इश्यू त्याच्यामध्ये आहे.
Facebook व्हॉट्सअपवरती ते व्हायरल झालं. म्हणून आमच्या भांडण व्हायरल का केलं? आणि ठीक आहे ना, हे बघा, भांडण मिटवताना ए बाजूला सरक किंवा हे त्यांनी एखाद्याने कोणाच्या तोंडात मारली तर दुसरा तोंडात मारतो, मारली असेल त्या संतोषने बी एखादी तोंडात मारली असेल. अरे बाबा, त्यांनी एक तोंडात मारली होती, तुम्हाला मारायचंच होतं तर केजच्या चौकात घेऊन जायचं, 100 तोंडात मारायच्या, अख्ख्या केज शहराला दाखवायचं, 100 तोंडात हाणायचं आणि सोडून द्यायचं. पण तुम्ही 100 तोंडात नाही हाणायला.
नाही, पण मुद्दा असा आहे की असं 100 तोंडात पण हाणायची काही गरज नाही ना, कारण कायदा आहे ना, तुम्ही तक्रार करायची होती.
अहो मी एक मिनिट ऐका, त्यांनी समजा तोंडात मारली होती ना संतोषनी, फारच राग होता तुम्हाला, ठीक आहे माझं.
त्यांचं म्हणणं त्यांच्या जीवापर्यंत उठायचं नाही असं त्यांचं म्हणणं.
आणि वाईट वाईट काय आहे, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये कन्व्हिन्शन रेट जो आहे ना तो फक्त 3.5%.
एवढं म्हणजे
मी आता माहिती घेतली.
म्हणजे 100 गुन्हे जर झाले तर 3.5 गुन्ह्यांना शिक्षा होते बर का.
तर 3.5.
म्हणजे हे नंतर जे नाही हो, कनवाळू जिल्हा आहे, जाऊ द्या मिटून घ्या. अरे हे जाऊ द्या मिटून घ्या मधूनच झालं हे.
पण भास्करराव, हा नाही, नाही, मुद्दा असा आहे की शेवटचा आहे की अजितदादांनी जी भूमिका घेतली की एवढं सगळं माहिती असून सुद्धा तिथं सगळा गोंधळ झाला असं वाटतं.
ठीक आहे, आता बस. असं आहे की संजय राऊत जोगण अतिशय जे मी बोललो तेच ते बोलले. केवळ अजितदादा नाही, केवळ धनंजय मुंडे नाही, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा ही जबाबदारी घ्यावी लागेल की आपण कोणत्या माणसाला शपथ दिलेली आहे. राज्यपालांना सुद्धा ही जबाबदारी घ्यावी लागेल. तसा विचार केला तर राज्यपालांनी शपथ देत असताना राज्यामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे, त्याची चर्चा झाली होती. चर्चा झालेली असताना शेवटी अशा माणसाला आपण शपथ का देऊ शकतो, का दिली, याची जबाबदारी अनेकांना घ्यावी लागेल. परंतु तूर्त आपण म्हटल्याप्रमाणे की इथं कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टीला वाचा फोडणं आणि ही वाचा फोडण्याकरता उद्या 101चा प्रस्ताव सभागृहामध्ये आहे. आम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका ही स्पष्टपणे मांडणारच आहोत.